तर गाईज, आम्ही बघा नवीन गाडी घेतलेली आहे, DC Avanti.
मागं घे, मागं घे. हा, लांब घे ना जरा.
म्हणजे याच्यात बसू नाही शकत आपण, डायरेक्ट झोपूच शकतो. कशी गाडी. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक. मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, आम्ही मुंबईमध्ये आलोय. सकाळी तिथंच मस्त आवरलं वगैरे. रात्री आम्ही पेट्रोल पंपवर झोपलो होतो, तिथून निघालो, इकडं मार्केटमध्ये आलो, थोडं पर्चेसिंगचं काम होतं ते केलं, ब्रश वगैरे तिथंच केला, जेवण नाश्ता तिथंच केला. जेवण बाकी आहे, आता काहीतरी पोटोबा करून घेऊ. आणि आता अजून एक मार्केट फिरायला आम्ही चाललेलो आहे. हे देखो मुंबई, वा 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 वा, काय वातावरण आहे भाऊ. आणि आपली गाडी थंडी आली तर अजून मजा येते ना.
हो, एकदम.
आकाश भाऊ, खरं खरं सांगा, तुम्ही आता एवढ्या गाड्यांवर जाते पण माझ्यासारखी मजा नसेल येत ना?
नाही नाही,
नंतर सगळे नाव बी घेत असेल. खरंच गेलं ना यार तू, तुम्ही लगेच स्टोरी बिरी टाकते.
नाव तर घेता नाव.
आकाश भाऊ पण ब्लॉग करते आहे ना, स्टेटस ब्लॉग राहतो फक्त आकाश भाऊ.
हो, करतो.
आकाश भाऊ लगेच स्टेटसवर टाकून देते. पाठीमागचा कॅमेरा ओम काय शूट करतोय काय माहिती, क्या कर रहा रे ओमी शूट? नाही पण ओमची फक्त मला एक हॅबिट आवडते भाऊ, म्हणजे त्याला जास्त मोबाईलचा वेळ नाहीये, पाहिजे पण नाही, आहे की नाही? करिअर बाबतीत पॅशनेट आहे तो, चांगली गोष्ट आहे बाबा. हीच गोष्ट तुला खूप जास्त पुढे घेऊन जाईल आमच्या गाडीच्या बोनेटवर.
हे बघ ना, समुद्र बघ ना. समुद्र बघ ना.
कुठे आहे भाऊ समुद्र?
हे काय?
आयच्या इकडं गाय बघा समुद्र दिसत नसल तो, पण आहे पलीकडच्या साईडला आहे.
अच्छा, हा समुद्र आहे इकडचा.
नाही रे भाऊ,
मग वड दिसतंय का तुला?
किती भारी वाटतंय ना असं रस्ता चांगला असला ना मुंबईतला की असं भारी वाटतं.
असं वाटतंय की दुसऱ्या देशात आलो.
असं वाटतंय विदेशात आलोय आपण.
समुद्र ते मॅपमध्ये दाखवते, समुद्रातून चाललो.
एक्झॅक्टली. हा, आम्ही एकदम समुद्राच्या मधोमध चाललोय. ह्या साईडला समुद्र, त्या साईडला समुद्र. अरविंद, मुंबई फिरून फिरून तर घाम आला रे भाऊ.
डायरेक्ट ओला झालो मी.
डायरेक्ट ओल्ला आलोय मी पण, इतका ओल्ला आलोय, हाफ शर्ट घातलंय तरी ओल्ला आलोय. हे बघा गाईज मुंबई. आणि हर्षद साठी ना मी थोडं सरप्राईज घेतलेलं आहे गिफ्ट. फक्त हर्षदनी ना व्लॉग केलेले पाहिजे आणि अभ्यास केलेला पाहिजे. हर्षदला ना मी लय भारी गिफ्ट घेतलंय. आणि मेन म्हणजे मी माझ्यासाठी पण दोन गोष्टी घेतल्या आहे ज्याच्याने मी लय शिव्या खाणार आहे मम्मीच्या आणि आरोहीच्या. आरोही पण लय दांगोडा करणार आहे, बट मला त्या आवडत्या, सो मी कंट्रोलच करू शकत नाही. घरी गेल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवणार आहे की मी काय काय घेतलं म्हणून मुंबईवरून. आणि गाईज मी ना थोडाफार असे गोष्टी पण घेतलेल्या आहे, गॅजेट वगैरे, ते पण मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहे. आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी स्मार्ट वॉच सुद्धा घेतलेला आहे आणि खूप भारी गिफ्ट घेतलंय. आता जे विनर काढणार आहे त्यांना स्मार्ट वॉच भेटणार आहे, त्याच्या पुढच्या महिन्यातल्या पण विनरला स्मार्ट वॉच भेटणार आहे. बट त्याच्या पुढच्या महिन्यातले जे विनर असणार आहे त्यांच्यासाठी अजून भारी सरप्राईज घेतलेलं आहे, ते नक्कीच मी लवकर दाखवणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे आपण जे चॅलेंज ठेवले त्या चॅलेंजसाठी तुम्हाला काय करायचंय, या व्हिडिओला लाईक करायचंय कमेंट करायचं व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि जिंकायची आहे ब्रँडेड स्मार्ट वॉच आणि भरपूर सारे गिफ्ट. आणि घरपोच भेटणार आहे तुम्हाला, मी स्वतः येणार आहे किंवा तुम्हाला बोलून घेईन जसं पॉसिबल असेल तसं, आणि स्वतः तुम्हाला गिफ्ट देणार आहे. सो व्लॉग बघत चला आणि कमेंट करत चला आणि सबस्क्राईब करत चला आणि शेअर पण करत चला बरं का. आणि खूप भारी भारी गॅजेट आहे, आपण घरी गेल्यानंतर सगळे गॅजेट बघू. ओम, आपण आपल्या सबस्क्रायबर साठी जे गिफ्ट घेतले ते कसे वाटले?
एकदम भारी गिफ्ट घेतले. तुम्ही पण रोज कमेंट करा, तुम्हाला पण भेटणार.
आणि सबस्क्राईब पण करायला लाव.
सबस्क्राईब पण करा.
किती एफर्ट्स घेतले आम्ही आज दिवसभर त्यासाठी.
अरे बाप, लय फिरावं लागलं. इतके भारी भारी गिफ्ट घेतले मी आपल्या सबस्क्रायबरसाठी. आणि मेन म्हणजे आपल्या शॉपमध्ये पण प्रत्येक कस्टमरला सुद्धा गिफ्ट भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या दोन्ही शॉपला व्हिजिट करायचं आहे. आपलं शॉप छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आहे, TV सेंटरला, M2 रोडला आणि फुलंब्रीला पण आहे. आता सगळ्यांना शॉपचा ॲड्रेस बऱ्यापैकी कळाला आहे. ज्यांना नाही कळाला त्यांनी सिम्पली गुगल मॅपला सर्च करा, शॉपला व्हिजिट करा. आर्टिकल पण इतके भारी भारी आले, शर्ट पॅन्ट खूप साऱ्या व्हरायटी आल्या आहे. तर काही पुण्यातलं आमचं सर्व काम झालेलं आहे. पुण्याला आम्ही नाईटलाच पोहोचलो होतो, त्याच्यानंतर गाडीतच झोपलो, जेवण पण गाडीच्या बाहेरच केलं कारण रात्री हॉटेल पण चालू नव्हत्या. आणि आता फायनली छत्रपती संभाजीनगरला निघालेलो आहे आणि संध्याकाळपर्यंत आपण घरी पण पोहोचून जाऊ. आम्ही संभाजीनगरला रिटर्न चाललो होतो ना, तर आम्हाला DC Avanti car दिसली तेव्हा तिकडे, तर आम्ही आता तिकडे चाललोय. तर काही आम्ही बघा नवीन गाडी घेतलेली आहे, DC Avanti. कशी आहे? भारी आहे ना?
एकदम भारी आहे.
जाऊ दे, त्या गाडीच्या मालकाने पाहिलं तर हाणलं आपल्याला.
कॉंग्रॅच्युलेशन.
आम्ही ना चाललो होतो तेव्हा गाड्या दिसल्या, मस्त फोटो वगैरे काढले. किती छान आहे ना DC Avanti. Chhatrapati Shivaji Maharaj पण आहे मध्ये.
हो, आपला
जय शिवराय.
फोटो कुठं काढले?
फोटो इथं काढले आम्ही, पण फोटोचे पैसे लागतील, फोटोचे पैसे लागतील भाऊ.
तू तुझ्याच काढून घेतले, आमचे काढलेच नाही. हे उन्हावर चालतं बरं का ते, उन्हावर चालतं ते
किती छान गाडी आहे. येईल येईल आपल्या पण दारात येईल काही दिवसांनी असं भारी भारी गाड्या, पण त्यासाठी मेहनत घ्यावं लागेल, है की नाही अरविंद? कधी येतील रे?
येईलच लवकरच.
आपने तो ऐपत के बाहेर आहे गाड्या.
हा ना, पण करू प्रयत्न आपण.
हा, प्रयत्न तर करू शकतो ना आपण. गाईस ती गाडी ओपन पण आहे मधून. हे बघा, मी मधून दाखवतो तुम्हाला. मधून नाही एवढी चांगली, हे बघा मधून नाही एवढी चांगली, मे बी ती कस्टमर अट्रॅक्ट करण्यासाठी ठेवलेली आहे. अरे बाप, वाचती ती, वाचती ती.
हे बघ ना, इंजन
इंजन बॅक साईडला आहे ना, समोर डिक्की असेल तिला.
डिक्की नाहीच आहे तिला.
नाही, समोर असते, समोर. चला अरविंद शेठ, का न्यायची घरी? आपली गाडी मधून चांगली ना पण. आ हिच्यात कसं दोघच जण बसतील.
हा मग.
इकडचा दरवाजात लावलेला पण नाही कोणतरी. हे बघा, अशी खाली सीट आहे, डायरेक्ट खाली बसावं लागतं.
बरोबर.
पलीकडून बैस ना.
नाही नाही नको.
अरे बैस बैस,
अरे येतं काय?
पाय तिकडे.
झोपल्यासारखं आहे.
पाय बसत नाही ना पण माग होतो
मागं घे, मागं घे. हा, लांब घे ना जरा.
म्हणजे याच्यात बसू नाही शकत आपण, डायरेक्ट झोपूच शकतो. <laughs>
समोर दिसतंय का समोर?
हा दिसतंय, पण लय लय खाली रे, असं डायरेक्ट पाय ना, <laughs> डायरेक्ट इथून हात लागतो.
गड्डा दिसत, गड्डा दिसत कामात नाही का?
हा कशी गाडी खाली बसल्यासारखं वाटतं, पण ते पलीकडे पण एक ऑरेंज कलरची.
ही नाही उघडी, ही उघडी ठेवली त्याने. चला जाते आधी. पण याच्यापेक्षा ना आपल्या गाड्यामधून कम्फर्टेबल आहे, पण ही गाडी जरा कशी प्रीमियम आहे, दिसते किती भारी आहे. अरे बाप ते पण.
बाहेर
चलो.
मी बुक केलेली आहे, पण पुढच्या हप्त्यात येणार आहे, पण ते डिलिव्हरी.
न्या न्या. हा भाऊ, परत एकदा.
मी बुक केलेली म्हणलं, मी नाही म्हणलं.
नाही, कॅमेरा आहे, कॅमेरा चालू आहे, झूट नाही बोल सकते.
नाही, मी बुक केली म्हणलं.
पण जाऊ दे, म्हटलं तरी म्या म्हणजे गावात भाषा आहे, भूताला काय होतं, म्हणले तरी म्हणले म्हणा.
आपली मराठी भाषा संस्कृती सोडायची नाही. काय असं का?
बरं आहे, बरं आहे. मग मग मी आता मी कोण म्हणले, मग संस्कृती मराठी भाषा सोडायची नाही म्हणते, मग मी आता मी कोण म्हणले नंतर चुकलं ना माझं.
हा, चुकलं माझं, सॉरी.
चलो, आपली गाडी भारी ना पण.
नाही, आपली गाडी भारी आहे.
पहिले ना ओम आहे ना आपला पाठीमागं झोपत होता, तेव्हा मला गाडीत व्यवस्थित झोपता येत होतं. आता मला झोपायला जागाच राहिली नाही, कारण ओम बाजूला बसलेला आणि पाठीमागं थोडंफार सामान येतात, तर एवढ्या जागेत ऍडजस्ट झालेलो आहे मी. आता झोपतो मस्त. आम्ही गाडीच्या खाली उतरलो ना, इतकी हवा सुटलेली आहे, बाप रे काय हवा सुटली. अचानक आहे ना वातावरण चेंज झालेलं आहे. आम्हाला ना घरी जाताना पाऊस पण लागलेला आहे, सगळं वातावरण चेंज चाललेलं आहे. थोड्या वेळापूर्वी ना अशी हवा सुटलेली होती, वादळ आलं होतं आणि आता पाऊस चालू झालेला आहे. पाठीमागं गरमी होत होती, मध्येच हवा सुटली, थंडी वाजायला लागली ना, आता पाऊस येतोय.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
तर काही आम्ही ना रूम फ्रेशनर घेतलं होतं आपल्या शॉपसाठी, तर मी आता मारलं ना ते गाडीमध्ये, तर भाऊ म्हणले छान वास येतो म्हणे, बघू दे म्हणे मला, आणि घेतला अंगावर मारून. म्हटलं ते रूम फ्रेशनर आहे. आकाश भाऊ, ये तुमने क्या कर दिया, तुमने रूम फ्रेशनर मार लिया.
मला माहिती नव्हतं मग काय.
परफ्यूम एवढा मोठा येतच नाही भाऊ, विचार करा जरा कधी.
मग तू विचार कर, मी तरी त्यांना सांगितलं का मारू नका, त्यांना वाटलं वाया बिया जाईल म्हणून हा असं म्हणतोय काय, त्यांनी घेतला अंगावर मारून. तर काही तेव्हा आमच्या समोरचा ऍक्सिडेंट झालेला आहे, मी क्लिन्झिंग करत होतो, हे बघा ते बघा इनोवा कशी ठोकली ती समोर.
इकडून घ्या ना भाऊ, तिकडून पटन.
हे गाडी ना आता
आता आला तो जस्ट आहे ना.
हे काय चालू आहे ना गाडी?
आला. हे काय पलीकडे घुसलो ते.
नवीच गाडी आहे.
पंचनामा करायचा आहे तिथं, इन्शुरन्स वाल्याला.
असा जर ऍक्सिडेंट वगैरे झाला ना गाडीचा, तर फोटो वगैरे काढून घ्यायचे कधी पण, म्हणजे इन्शुरन्स वाल्यांना दाखवता येतं की असा असा प्रॉब्लेम वगैरे झाला होता म्हणून. तर काही फायनली आता घरी आलोय, गाडीतलं एकदा थोडंफार सामान आहे ते काढून घेऊ. थोडं सामान होतं तरी पण गाडी गल्लीत आणली आम्ही. मी आलं आलंय ना पहिले आरोहीला भेटलो नाही, मम्मीला भेटलो नाही, ती गन घेतली रिपेअरला, आता झाल्यासारखी वाटते ती रिपेअर, खूप सो वर्क केली पाहिजे तिने. तर काही फायनली आपली गन रिपेअर झालेली आहे. बघा माचीची काडी ना अशी टाकायची याच्यात, हा, आणि तिला बंद करायचं. आणि हे बघा खतरनाक. पण आहे ना, आता काय करू, आरोहीला दाखवू. भारी मम्मी का माझी आठवण आली की नाही 2 दिवस?
माहिती झाली ना लगेच.
अगं बाई गं, कामातच होती पण बाई तू.
कामात होते पण दोन तीन बारे फोन केला ना.
चला आरोहीला घाबरू. माझी ती डब्बी घे खाली. चलो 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 चलो. <laughs> कशी आहे बंदूक?
ए धर बाई असं.
या भारी भारी. हा.
तिच्याकडे
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा, चांगलं आहे.
बरी आहे.
हा, मला वाटलं चिडशील तू. आता मम्मीला दाखवू, मम्मीच्या शिवाय तू. चला मम्मी, हे बघ.
या काही कामाचं नाहीये. सारखेच नाही, वेगळी ही आपली हिमालयन आहे.
छान आहे ना? नाही मला नाही, 200-200 रुपयाला भेटल्या फक्त. किती छान आहे.
अजून नव्हतं तित काही.
होत ना, आणलंय हर्षदसाठी सरप्राईज.
मग काहीच नको देऊ त्याला सरप्राईज.
देणार नाही त्याला, कमी मार्क पडले हर्षदला ना, त्याच्यामुळे सरप्राईज द्यायचं नाही द्यायचं चालू आहे, बघू आता. तर काही आपल्या खजान्याच्या पेटीमध्ये अजून 2 गाड्या ऍड झालेल्या आहे. वाव, किती मोठ्या गाड्या आहे. आणि माझ्या गाड्या या सगळ्या. आणि हर्षद त्याच्या ब्लॉग मध्ये टाकतो की माय कार कलेक्शन. वा. तर काही हे बघा, असे ना हे लाईट होते ते कालच्या बॉक्समध्ये, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, असे ना हे लाईट आहे. हे बघा, हे गाडीत वगैरे ठेवायला आणलेले आहे.
हे बाजूला आहे,
म्हणजे शूटला वगैरे कुठे गेलो आपण तर असं लगेच ब्लॉग घेता येईल. हे गाडीतच टांगून ठेवणार. हे बघा तोंडावर किती लाईट दिसतो लगेच. हे बघा सगळे चार्जिंगवर परत. मी असे गॅजेट आणलेले आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी तर इतकं भारी गिफ्ट आणलेले, इतकं भारी. सो लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्यात एका सबस्क्रायबरला आपल्याकडून गिफ्ट भेटणार, इतकं भारी गिफ्ट आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते गिफ्ट पण बघायला भेटणार आहे. आणि आमच्या अरविंद भाऊसाठी बॅग आणली. भैया कॅशियर बॅग काय हा? आम्ही काही वस्तू आणल्या नाही की ढापे लगेच तयार होता. धर बघ, फक्त ढापू नको, पॉवर बँक आहे. आणि अरविंदनी बघा ना कोणत्या तरी लहान बाळासाठी हे आणलंय. असं कसं जोडतं पण ते असं आहे का? अरे कसं आहे भाऊ? हा असं आहे ते. अरे यार
खाली दाबत आहे ना तिकडचं नाही. हा पळ पळ.
अरे पळ रे भाऊ, हा पळतोय भाऊ, जीव अर्ध वटका आहे ना, पळतोय आमचा जेरी.
असं.
तो जेरी, सॉरी टॉम आहे, टॉम आहे. ते म्हणतो मला नाही आणली, जत्राला गेल ते.
हे उंदरं कोण आले? जत्रेत भेटतं बिलकुल तसं आहे.
जत्रेतच भेटत ते. पॉवर बँक आणली तुझ्यासाठी,
रिकाम काम वाटतं हे, काय कामाचं आहे का याच्यात काही?
सगळं कामाचं आहे. हे बघ तुझ्यासाठी पॉवर बँक.
वा, thank you. त्याच्यात काय तो लाईट वाटतं कोणता तरी.
इसमें क्या ऐसा लाईट आहे, व्हिडिओ वगैरे काढायला लाईट गेली. हे बघ, अरे हे बघ, अरे तोंडावर बघितलं. हे बघ
बॅग बी बापरे.
अरे ढिंचक ढिंचक ढिंचक.
कशी बॅग?
काही आज संकेतचा बर्थडे होता. आम्ही एवढी गडबड करून छत्रपती संभाजीनगरला आलो आणि संकेत आहे ना पुण्याला चालल्या गेला. आम्हाला म्हणे पेपर आहे म्हणे, बट मला नाही वाटत काही पेपर बिपर म्हणून संकेतने स्कॅम केलेला आमच्यासोबत.
या पोराला पण आम्ही बोलवलं.
मी 50 किलोमीटर लांब आलो आहे डायरेक्ट.
याचं चार्जर विसरलं, हे आलं.
चार्जर विसरलो.
म्हणजे सगळे मित्र आम्ही जमलो इथं, म्हणजे बर्थडेची पूर्ण प्लॅनिंग केली आणि आमच्या मित्राने आम्हाला धोका दिलेला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा.
गोली गद्दा.
गोलीगत धोका दिलाय. बट आता आम्ही शॉपमध्ये आलो, तर शॉप वगैरे आवरलं. उद्या परत माल येणार आहे. आता पण माल आलेला आहे. बाप रे, दिवाळीसाठी इतकी गडबड चालू आहे. आणि आज आबीने मस्त कस्टमर केले. आशिष पण हळूहळू शिकतो आता आबीकडनं. <laughs> आबी काही झालं तर सिनियर व्हा तुझा, तू वयान जरी मोठा आला तर आबी ना पहिल्या दिवसापासून माहिती शॉप.
हा बी मोठा आहे माझ्या.
हा आबी इकडे नाही, 2 मिनिटं.
हा बी मोठा आहे. येज ना पण
आबी इकडे लगेच प्रूफ करू आपण आबी मोठा आहे का मोठा आहे. इकडे ह्या पा गाईज, हे एवढू सके हा, आणि ह्या पा मोठं आ आ झुके का नाही झाला ताटू बरं आहे का ह्या पा.
मोठा कोण आहे?
आणि म्हणे लहान आहे म्हणे, तेव्हा नाही मी लहान आहे म्हणे.
कोण मोठं वाटतं गाईस कमेंट करा. कोण मोठं वाटतंय?
आबी लहान आहे बघा, तरी आबी आता सगळ्याला शिकवतोय.
कोण मोठं वाटतं गाईस?
बघा लाजलं कसं लाजलंय बघा, हे बघा, हे बघा. नवरात्रीत गेला नाही का रे कुठं?
दांडिया खेळायला
हा मैत्रिणीची आठवण बिठवण येते की नाही? अरे लाजू कोणावर राहिला?
चला.
तर त्याला घरी जायचं, आम्हाला पार्सल पण न्यायचंय आणि सगळ्यांना पाणीपुरी पण खाऊ घालायची. तर काही आमचं आहे ना आता हेडफोन वगैरे जे गिफ्ट आणलेले आपण, भरपूर सारे गिफ्ट आहे, हेडफोन आहे, नेक बँड आहे आणि भरपूर सारे गिफ्ट आणलेले आपण आपल्या कस्टमरसाठी. ते पॅकिंगचं वगैरे काम चालू आहे आता मित्रांनो. आणि आता मी खूप जास्त बोर झालोय, मला ब्लॉग सुद्धा बघणं आहे अजून एडिट केल्यानंतर कसा होतो कसा नाही. ओम तर अर्धा ब्लॉग एडिट करतो, बट अर्धा मला एडिट करावा लागतो. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करतोय. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. लवकरच स्मार्ट वॉच कोण जिंकणार आहे ते तुम्हाला माहीत होणार आहे आपल्या ब्लॉगवरती. त्यासाठी डेली ब्लॉग बघत चला, व्हिडिओला कमेंट करत चला आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला बघायला अँड टेक केअर. कमेंट करा आणि जिंका स्मार्ट वॉच.